नमस्कार मित्रांनो, NGO Management या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा हा व्हिडिओ मित्रांनो सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. जे की आपले संस्थेचे विश्वस्त आहेत, तर त्यांच्या संस्थेच्या घटना आणि नियमावलीमध्ये उद्देशापैकी एक उद्देश असतो व्यसन मुक्ती केंद्र. हे आपण सर्वांनी भरपूर ऐकलेलं आहे. मग अशीच संधी ह्या व्यसनमुक्ती केंद्रासाठी आपल्या केंद्र सरकारने दिलेली आहे मित्रांनो. आणि ती संधी काय आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो. आणि याच्यासाठीच आजच्या या व्हिडिओचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, Government of India, Ministry of Social Justice and Empowerment, Department of Social Justice and Empowerment, Drug Prevention Division यांच्याकडून आपल्याला संस्थेअंतर्गत आपल्याला प्रस्ताव मागितलेत. कशासाठी? Inviting expressions of interest cum proposal for the eligible organization for setting up district de addiction centers, ज्याला आपण व्यसनमुक्ती केंद्र म्हणतो, under the scheme of National Action Plan for Drug Demand Reduction, N A P D D R ही अशी केंद्र सरकारची स्कीम आहे. आणि त्या स्कीम अंतर्गत डिस्ट्रिक्ट डी ॲडिक्शन सेंटर्स चालू करण्यासाठी संस्थेकडून प्रस्ताव मागितलेले आहेत. डिस्ट्रिक्ट डी ॲडिक्शन सेंटर म्हणजे काय? जे जिल्ह्यासाठी काम करेल असं डी ॲडिक्शन सेंटर, असं व्यसनमुक्ती केंद्र की जे पूर्ण जिल्ह्यासाठी काम करेल असं सेंटर यांना स्थापन करण्यासाठी एनजीओ मार्फत केंद्र सरकारने त्यांच्या योजनेअंतर्गत प्रस्ताव मागितलेत मित्रांनो. आणि याचं जे डिपार्टमेंट आहे, कोणत्या डिपार्टमेंटने मागितलेत प्रस्ताव? Department of Social Justice and Empowerment यांनी मागितले डिस्ट्रिक्ट डी ॲडिक्शन सेंटर्स हे स्थापन करण्यासाठी. मग हे आणि मग याला इलिजिबल ज्या एनजीओ आहेत मग त्यांनी याच्यासाठी अर्ज करायला सांगितलंय. आणि इलिजिबल एनजीओ मध्ये त्यांनी क्रायटेरिया एक दिलाय मित्रांनो, की कोण करू शकतो अर्ज, की ज्या एनजीओ फ्री अकोमोडेशन प्रोव्हाइड करू शकतात कोणाला, म्हणजे ह्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये डी ॲडिक्शन सेंटर्समध्ये आपल्याला काही लोकांना ऍडमिशन्स द्यायचे आहेत, जे की त्याच्यामध्ये जे की पेशंट्स राहणार आहेत, मग त्यांना ऍडमिशन द्यायचं तर तेवढी तेवढी जागा उपलब्ध करून देता आली पाहिजे. आणि ते जे ते जे अकोमोडेशन आहे ते फ्री देता आलं पाहिजे. म्हणून मग अशा एलिजिबल एनजीओ जे आहेत, जे कोणी rent free accommodation for setting up D D S C म्हणजे District De Addiction Center as per standard of guidelines of the N A P D D R scheme or rent free accommodation may also be provided by the concerned district administration. असे सेंटर्स आपल्याला जिल्ह्यामध्ये उभा करायचे, त्याच्यासाठी या स्कीम अंतर्गत संस्थेकडून प्रस्ताव मागितले आहेत मित्रांनो. आता ही जी हे जे डी ॲडिक्शन सेंटर आहे हे जिल्ह्यासाठी स्थापन होत आहे आणि त्याच्यासाठी हे आपल्याला प्रस्ताव मागतायत आणि मग हा प्रस्ताव एनजीओ जे आहेत, एनजीओ मार्फत हा प्रस्ताव आपल्याला द्यायचा आहे. याचं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे, याचं ऍडमिनिस्ट्रेशन आणि फंक्शनिंग जे आहे ते याच्या कमिटीमध्ये डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट याची एक मोठी कमिटी आहे आणि ही जी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट याचं जे कमिटीचे हेड असणार आहे आणि ही जी कमिटी आहे ही कमिटी नशामुक्त भारत अभियान ह्या अंतर्गत ती एक कमिटी स्थापन झालेली आहे आणि ती कमिटी याची देखरेख करणार आहे. यामध्ये यांनी कोण कोण राहणार आहेत त्या कमिटीमध्ये त्याची सविस्तर माहिती ह्या परिपत्रकामध्ये त्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या ज्या मीटिंग होणार आहेत तर त्या मीटिंग कशा होतील, काय होतील त्याची पण सविस्तर माहिती याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. आपल्याला महत्वाचं की आपण ह्या एनजीओ अंतर्गत प्रस्ताव पाठवताना आपण त्यांना जे की फ्री अकोमोडेशन आणि जी फॅसिलिटी त्यांनी द्यायची सांगितली आपल्याला, तर त्या त्या फॅसिलिटी आपण जर देऊ शकत असाल तर आपल्या एनजीओ अंतर्गत आपल्याला ही एक संधी आहे की मोठ्या स्तरावर आपल्याला हे जिल्हा व्यसन मुक्ती केंद्र आपण उभारू शकता. आणि याच्यामध्ये काय काय लागणार आहे, किती स्पेस लागणार आहे, तर ते सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो आपल्याला. आणि एरिया किती पाहिजे, तर टोटल बिल्डअप इन एरिया हा जो आहे हा शहरी भागासाठी तीन तीन हजार स्क्वेअर फूट आणि मेट्रोसाठी चार हजार स्क्वेअर फूट आणि small town town and villages मध्ये याची जी दिलेले आहे नॉर्म्स प्रमाणे यांना दिलंय की किती पाहिजे ते सगळं याच्यात आहे. आणि हे जे सेंटर आहे हे कसं पाहिजे तुमचं की प्रॉपरली व्हेंटिलेटर पाहिजे, well well light and maintain and clean and clean manner, water to be water to be made available, basic safety of the student of the patient to be ensured. Facility काय काय दिली पाहिजे की ह्याच्यामध्ये दिलंय की तिथं तुम्हाला काय काय फॅसिलिटी प्रोव्हाइड करावं लागणार आहे. ह्या सगळ्या फॅसिलिटी तुम्ही प्रोव्हाइड करू शकत असाल तर अशा एनजीओनी interested and eligible N G Os organization can apply through मग याला अर्ज कसा करायचा आहे मित्रांनो? तो अर्ज करायचा आहे ई अनुदान portal of the ministry. E अनुदान हे एक मिनिस्ट्रीनी प्रोव्हाइड केलेले पोर्टल आहे. त्या पोर्टल अंतर्गतच आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचे आहे. आणि या प्रोजेक्टची सिलेक्शन कमिटी ही कोण राहणार आहे? The project selection committee in the ministry will be select the eligible N G O. Ji ministry आहे ही मिनिस्ट्री इलिजिबल एनजीओ जी आहे, Department of Social Justice and Empowerment ह्या डिपार्टमेंटची जी मिनिस्ट्री आहे तर ती मिनिस्ट्री फायनलाइज करणार आहे हे कोणत्या एनजीओला हे सेंटर द्यायचंय. मग इलिजिबल ऑर्गनायझेशन जे आहे, अशा इलिजिबल संस्था ज्या आहेत या संस्था असं सेंटर्स रन करू शकतात. आणि तुम्ही मग अशा संस्थेअंतर्गत जे काय डिस्ट्रिक्ट डी ॲडिक्शन सेंटर जे उभं राहणार आहे, मग त्याचा रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी काय काय आहे तर ते परिपत्रकामध्ये संपूर्ण इथं देण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि ह्या ह्या डिस्ट्रिक्ट डी ॲडिक्शन सेंटर जे आहे आता याचे याच्या ज्या परिपत्रकाप्रमाणे आपण जर बघितलं तर याची जी तारीख आहे याची तारीख तीस सहा दोन हजार पंचवीस दिलेली आहे. परंतु आज आपण बघितलं तर हे अनुदान जे पोर्टल आहे तर त्या पोर्टल आज वर्किंग कंडिशन मध्ये नाही, गेल्या बऱ्याच दिवसापासून त्याला थोडासा प्रॉब्लेम येतोय, रजिस्ट्रेशन होत नाही, म्हणून याची तारीख सुद्धा वाढल्या जाऊ शकते. आणि एलिजिबल एनजीओनी जो अर्ज करायचा आहे तो अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. त्याच्यामध्ये नोट दिली आहे, any physical D D A C application hard copy shall not be considered. The organization must apply only online at the e-Anudan portal of the ministry. E अनुदान पोर्टल जे आहे त्याच्यावरती त्यांनी द्यायचं आहे. याच्यामध्ये दोनशे शहाण्णव जिल्ह्याची अशी एक यादी दिलेली आहे आणि ती यादी state wise state wise list आहे. मग याच्यामध्ये फक्त आपण महाराष्ट्र राज्यामध्ये कोणा कोणाला कोणत्या जिल्ह्याला याच्यात संधी देण्यात आली ते बघू मित्रांनो. आपला आपला जो जिल्हा आपला जो जिल्हा आहे तो छत्रपती संभाजीनगर, तो यादीमध्ये एकशे चौऱ्याऐंशी नंबरवर आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त चार जिल्ह्याला हे व्यसनमुक्ती जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र चालवण्याची चार जिल्ह्याला संधी दिली आहे. सिंधुदुर्ग, सातारा, मुंबई सबर्बन आणि छत्रपती संभाजीनगर अशा चार जिल्ह्यामधून एनजीओ एनजीओ मार्फत हे याच्यासाठी प्रस्ताव मागितले आहेत मित्रांनो. आता याच्यानंतर याचे काही नॉर्म्स आहेत, म्हणजे ड्रग डी ॲडिक्शन सेंटर त्याचे नॉर्म्स काय काय त्यांनी त्याच्यात दिलेले आहेत की याच्यामध्ये काय करावं लागणार आहे, की जो खर्च आहे याला काय लागणार आहे, की सुरुवातीचा एक नॉन रिकरिंग एक्सपेंडिचर त्यांनी दिले, admissible during the setting up of D D A C and also after period of five years, subject to the condition that they have been receiving the grant continuously. याच्यामध्ये काही ग्रँट्स आहेत जे की तुम्हाला इयरली ग्रँट्स प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि हा जो नॉन रिकरिंग एक्सपेंडिचर आहे तो तो कोणत्या हेडसाठी त्याला बेड्स लागणार आहे, blanket, furniture, alarm equipment, computer, refrigerator याची जी कॉस्ट आहे, installation of seven C C T V camera, हा linking it with the website आणि याची कॉस्ट दिली तीन लाख पंचवीस हजार. Aadhaar based biometric attendance system एक दिली आहे, त्याचा खर्च वीस हजार. टोटल हा एक नॉन रिकरिंग एक्सपेंडिचर आहे तीन लाख पंचेचाळीस हजार आणि याच्यात non recurring grants are admissible to the organization at the time of setup and also after a period of a five year, provided uh, they are receiving the grant continuously and condition of G F R provisions are fulfilled. Recurring expenditure काय आहे त्याच्यामध्ये मिळणार आहे ते त्याच्यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये दिलंय की काही पोस्ट याच्यामध्ये भरावे लागणार आहे. मग name of the post, number of post, month wise expenditure काय आहे आणि इयरली एक्सपेंडिचर त्याचं काय आहे आणि जी पोस्ट भरायची त्याचं मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे. मग याच्यामध्ये मॅनेजर कम इन्चार्ज जो डीडीएससीचा राहणार आहे तर त्याचं पेमेंट इथं चाळीस हजार दाखवलंय आणि एका वर्षाचे चार लाख ऐंशी हजार. मग हा कोण पाहिजे तर post graduate with a two year years of administ administrate administrative experience or graduate with a five year administration experience in the in the institute organization आणि he should possess working knowledge of the computer. मग याच्यामध्ये प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर द्यायचे, ट्रेनिंग कम सुपरवायझर्स, वर्कर्स याच्यामध्ये पाहिजेत त्यांना, अकाउंटंट, कुक, चौकीदार, हाऊसकीपिंग स्टाफ आणि मेडिकलमध्ये डॉक्टर सुद्धा फुल टाइम इथे अपॉइंट करायचे. एक डॉक्टर आहे त्याचा जो मंथली जो सॅलरी इथं सांगितली की रुरल एरिया असेल तर त्याला साठ हजार रुपये आणि अर्बन एरिया असेल तर पंचावन्न हजार रुपये आणि ज्याचा वार्षिक खर्च किती होणार आहे आणि तो त्याची इलिजिबिलिटी काय आहे तर he should be an M B B S with registration with a medical council, medical commissions. हा आणि याच्यामध्ये काउन्सिलर, सोशल वर्कर सुद्धा याच्यामध्ये त्यांनी सांगितलं अपॉइंट करायला आणि त्यांचा जो खर्च आहे तो सुद्धा yoga therapist, dance teacher, music teacher हे सुद्धा अपॉइंट करायचे. याच्यात नर्स, वॉर्ड बॉय आणि टोटल एक्सपेंडिचर यांनी यांच्या स्कीम प्रमाणे जे दिलंय तर ती याच्या स्कीम प्रमाणे जो दिलाय यांनी.
यांचा जो खर्च आहे, रिकरिंग एक्सपेंडिचर, हे सगळं आपण कन्सिडर करून त्याला ग्रँड ग्रँट टोटल जी आहे, ग्रँट ग्रँट टोटल जी आहे ती सत्तर लाख चौसष्ट हजार रुपयाचा वार्षिक याच्यामध्ये अनुदानाची तरतूद या जिल्हा व्यसनमुक्ती केंद्रासाठी सेंट्रल गव्हर्नमेंट कडून करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि हे जे आहे जिल्हा जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र, तर ह्या जिल्हा व्यसनमुक्ती केंद्राअंतर्गत ही एवढी एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही करण्याची गरज का पडली आहे मित्रांनो? कारण त्याच्यासाठी आज व्यसनाच्या विळख्यात मराठी तरुणाई, कसा घडेल बलशाही महाराष्ट्र, व्यसनामागील मानसिक व सामाजिक कारणं, सामाजिक तणाव, करिअर, प्रेमातील अपयश, स्पर्धा, एकटेपणा, कुटुंबात संवादाचा अभाव, व्यस्त पालक, संवाद तुटलेला, मोबाईलच्या आहारी गेलेली मुलं, शैक्षणिक दडपण, परीक्षेचं ओझं, अपयश, सहकाऱ्यांचा प्रभाव. आता याच्यामध्ये सहकाऱ्यांचा प्रभाव असा आहे की एकदा ट्राय कर, काही होत नाही, या प्रेरणा, आर्थिक अनियंत्रण, सहज पैसे मिळवणं, खर्च खर्चावर नियंत्रण नाही, शिक्षणाचा अभाव, वे व्यसनाचं व्यसनाचं ज्ञान, पर परि परिणामांची माहिती नाही, फि फिट दिसण्यासाठी इंजेक्शनचा वापर करणं. आणि उपाय काय करता येतील, तर एकत्रित आणि सामूहिक प्रयत्नाची गरज. मग ह्या एकत्रित आणि सामूहिक प्रयत्नाचा हा एक भाग आहे, ज्याच्या अंतर्गत हे जिल्हा स्तरावरील व्यसनमुक्ती केंद्र जे आहे तर हे केंद्र सरकारने स्थापन करायचं नियोजन केलेलं आहे. मग याच्यामध्ये संवाद वाढवा, पालकांनी मुलांशी रोज संवाद साधावा, शिक्षकांनी केवळ अभ्यासापुरते न राहता गप्पा, वेळ, छंदातून मुलांना मुलांना समजून घ्यावं. शाळामध्ये शिक्षण द्या, पाचवी पासून अंमली पदार्थावरील धडे असावेत, जीवन कौशल्य, भावनिक समज आणि आवेग नियंत्रण यावर भर द्यावा. कॉलेज पातळीवर कार्यशाळा व सल्ला केंद्र. मग ही जे कॉलेज पातळीवर कार्यशाळा आणि सल्ला केंद्र, तर ह्या कार्यशाळा ज्या आहे ह्या सुद्धा ह्या जिल्हा व्यसनमुक्ती केंद्राअंतर्गत आयोजन करण्यासाठी सांगितलेलं आहे मित्रांनो. कठोर कायदे आणि योग्य अंमलबजावणी, एन डी पी एस अंतर्गत कार्यवा कार्यवाहीसह पुनर्वसन समुपदेशन केंद्रे कार्यान्वित करावीत आणि बेनामी विक्रेत्यावर लक्ष ठेवावं. समूह व स्वयंसेवी संस्था सक्रिय करा. याच्यामध्ये समाजातील विविध घटकांनी एकत्र येऊन कृती आराखडा तयार करावा. अंमली पदार्थ आणि गुन्हेगारी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अंमली पदार्थ आणि गुन्हेगारी म्हणजे अंमली पदार्थ तेवढेच धोकेदायक आहे जेवढं गुन्हेगारी धोकेदायक आहे. मग याच्यासाठी समूह आणि स्वयंसेवी संस्था यांना स सक्रिय करण्याचा एक एक दृष्टिकोन आहे. त्या दृष्टिकोनातून हे जे मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस आणि एम्पॉवरमेंट Government of India यांच्या अंतर्गत हे प्रस्ताव जे आहे डिस्ट्रिक्ट De-Addiction Center स्थापन करण्यासाठीचे मागितलेत मित्रांनो. आणि या व्यसनाबद्दलचा एक अनुभव आणि संदेश मी एक इथे तुम्हाला दाखवतो. गेल्या तीस वर्षापासून एक एक या अंमली पदार्थ बद्दलची ज्यांना माहिती आहे त्यांनी त्यांचा एक अनुभव याच्यामध्ये सांगितलाय. तो त्यांचा अनुभव आणि त्यांचा संदेश मी याच्यामध्ये तुम्हाला वाचून दाखवतो. गेल्या तीस वर्षापासून मी या क्षेत्रात कार्यरत आहे. शाळा कॉलेजमध्ये व्याख्यान देतो. हजारो विद्यार्थ्यांमध्ये अर्ध्याहून अधिक विद्यार्थी व्याख्यानानंतर संपर्क करतात, सर मला यातून बाहेर पडायचं आहे. व्यक्त होण्या होण्या होण्याचं हे प्रमाण चिंताजनक आहे. जे बोलत नाही त्याचं काय? सध्या महाराष्ट्र पोलीस विभागाने अंमली पदार्थ विरोधी एक पथक स्थापन केलेलं आहे. शासनाने युवा धोरणसाठी तज्ज्ञांची समिती नेमली आहे. त्यात माझाही सहभाग आहे. आपला आपला तरुण सशक्त, स्वावलंबी आणि जबाबदार व्हावा हा हा माझा प्रयत्न आहे. मित्रांनो, ही फक्त प्रशासकीय लढाई नाही, हा आपला सगळ्यांचा लढा आहे. एक पालक, एक शिक्षक, एक नागरिक, एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने आपण प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे. ही व्यसनमुक्तीची वारी आहे आणि मी त्यात फक्त भुई आहे. तुम्ही सर्वजण वारकरी बना. आपला तरुण सक्षम झाला तरच डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं व्हिजन इंडिया दोन हजार वीस खरं होईल. आणि हे जे आज माहिती दिली आहे की ही जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने जरी आपण यावर विचार मंथन करीत असलो तरी त्यासाठी केवळ कुठला एक दिवस न ठरवता रोजच या शत्रूबरोबर प्रभावीपणे लढण्यासाठी आपण सज्ज राहणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, केंद्र सरकारने ही पावलं उचलून जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र संस्थेअंतर्गत उभी करण्यासाठी संस्थेंना इथे आमंत्रित केलेलं आहे. ज्या ज्या एलिजिबल संस्था आहेत त्यांनी त्यांचा सविस्तर अर्ज.
सांगितल्याप्रमाणे भरावा आणि समाजाच्या सेवे सेवा करण्याची एक संधी यामधनं आपण घ्यावी. आणि मित्रांनो, याबद्दल जर काही आपल्याला शंका असेल तर आपण माझ्या नंबरवरती मला फोन करा. आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे प्रयत्न करू आणि सविस्तर सर्क्युलर जे काय आहे तर ते आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे, तर ते आपण सविस्तर डाउनलोड करून आपण वाचून घ्या. आणि एनजीओ बाबत नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या NGO Management या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.